म्हणजे फोन लादा दादानी फोन लावला दादा, ला ला दादा, दादा म्हणले मी खासदार ओमराजे निंबाळकर बोलतो तेवढा समोरचा करतो करतो दादा अरे काम तरी सांगतो कर करतो दादा म्हणजे अशी ओळख असतं रे दादा अद्यानं विनंती होतो त्यांनी या ठिकाणी आपण गणवत व्यक्त करा थोडं थोड नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस या निवडणुकीच्या निमित्तानं महाविकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौभाग्य त्यांच्या बरोबर निवडणूक लढवणारे एक्केचाळीस नगरसेवकाच्या उमेदवार त्यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या या प्रचार सभेला मंचावर उपस्थित असलेले आणि खऱ्या अर्थानं मी कायम म्हणत असतो लोकसभेला मतदारसंघ मोठा असला म्हणून निवडून येणं एका मतदारसंघात सोप असत पण विधानसभेला मात्र एकाच मतदारसंघात तब्बल सात वेळेस ज्या माणसानं प्रतिनिधित्व केलंय आणि महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मंत्री म्हणून जसं काम केलंय मला वाटतं हीच एका प्रकारचं शिक्कामोर्तब आहे त्यांच्या कार्यावर असे आपले सर्वांचे लाडके नेते या तालुक्याचे आमदार सन्माननीय दिलीपरावजी सोपल साहेब या ठिकाणी ज्यांचं मार्गदर्शन आपण आत्ताच ऐकलं अतिशय मीत भाशी शांत स्वभावाचे आणि सर्वसामान्य माणसाचं काम समाजकार्य हाच वसा असं समजून काम, काम करणारे आदरणीय विश्वास भाऊ बारबोले साहेब या ठिकाणी सोपल साहेबाला खंबीर साथ देणारे त्यांचे बंधू माननीय सुधीर भाऊ सोपल साहेब आणि मला वाटते प्रभू श्रीरामाला जसा हनुमान होता तसा सोपल साहेबाला नागेशांना असे नागे नागेशांना अक्कलकोटे या कार्यक्रमाचा अध्यक्षपद भूषवणारे बाळासाहेब चारके गणेशजी जाधव बापूसाहेब सोभे मंगलताई शिळवणे आरेनजी सोपल कृष्णाजी बारबोले सन्मान्य योगेजी सोपल साहेब व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेली सर्व वडील तरुण मित्र आमच्या माता भगिनी जिथपर्यंत माझ्या माईचा आवाज जातोय तिथपर्यंत घराघरातून ऐकणारे माझ्या माता भगिनी आणि बंधूं नागेशांना आता तुम्ही बोलत असताना सांगितलं की या सरकारकडनं कशा पद्धतीनं त्या ठिकाणी त्रास दिला जात होता सन्माननीय सोपल साहेबांना तुम्हाला पण अण्णा आणि साहेब मला एक सांगायचंय तुम्ही तुमच्या लेकराला सांगताना जो इतिहास सांगता तो इतिहास कुणाचा सांगता पळून गेलेलं तर सांगता पडून शत्रू आले आता काय खरं नाही गेलं पळून इतिहास कुणाचा सांगितला जातो ज्या माणसानं संघर्ष केला संकटाशी दोन हात केले संकटाला सामोरे गेले आणि त्या संकटावर मात केली अशा माणसाचा इतिहास आपण आपल्या लेकराला सांगतो छत्रपती शिवाजी महाराज असतील छत्रपती संभाजी महाराज असतील महात्मा बसवेश्वर असतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील या सर्वांचा इतिहास या सगळ्या महापुरुषांचा इतिहास आपण सांगतो महात्मा ज्योतिबा फुले असतील आणि म्हणून अण्णा इतिहास हा लढणाराचाच लिहिला जातो पळून जाणाराचा लिहिला जात नाही संकट येतच असते सुरत मार्गे गुवाहाटीला गेलेल्याचा इतिहास <laughs> भेटेल जरी सांगितलं तर लेकर काय घेणार इतिहास त्यांचाच लिहिला जाईल शंभर शंभर कोटीचा आमिष असताना मंत्रीपदाचा आमिष असताना सत्तेचा आमिष असताना ज्या पक्षप्रमुखानं आपल्याला संधी दिली त्यांच्याशी बेमानी न होता घट्ट रोवून इमानदारीने उभा टाकलेल्या माणसाचाच इतिहास त्या ठिकाणी पुढची बिलिश्वास आली आज मला आपल्या सगळ्यांना अगदी जाहीर नम्र आम करायचंय की माझ्या स्वतःच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अण्णा म्हणले ते अगदी बरोबर आहे सत्याहत्तर वर्षाचा तरुण सोपल साहेब साहेब मी खरंच खूप काही शिकलोय तुमच्याकडे प्रत्येक ठिकाणी संयम शांतता पुढच्या माणसाची समस्या समजून घ्यायची क्षमता त्याच्यावर मार्ग काढायची क्षमता आणि आज एवढ्या वयात सुद्धा ही निवडणूक खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांची आहे पण त्या कार्यकर्त्यासाठी अक्षरशः दारोदार सत्यात्तर ही सत्यात्तर वर्षाचा तरुण त्या ठिकाणी मत मागत अनुभव भिंगरी लावून काम केलं त्याच पद्धतीनं विश्वास भावणी सुद्धा माझ्या लोकसभेत काम केलंय आणि म्हणून त्याच्यात उतरा घेवायची वेळ आहे म्हणून बांधवान आपल्या सगळ्याला विनंती करतो की उद्याच्या दोन तारखेला मशा आल्या चिंदापूरचं बटन दाबून त्या ठिकाणी आदरणीय विश्वास बहुन उतराई एक्केचाळीस नगरसेवक निवडणूक लढवत आहेत माझी सुद्धा भयंकर अडचण झाली साहेब मला सुद्धा व्यक्तीशी असं वाटतंय की प्रत्येकाच्या जा प्रभागात जावा प्रत्येकाच्या जा प्रभागात जा प्रभागा प्रचार करावा पण निवडणूक लागली जवळपास माझ्या लोकसभा मतदारसंघातल्या दहा नगरपालिकेची निवडणूक चालू आहे आणि निवडणूक आयोगानं प्रचारासाठी दिवस किती दिले तो तर कुठं दहा चार काल पलीता आलाय एक तारखेला आहे म्हणून पाचला आता दहा नगरपालिकेला पाच दिवस म्हणजे एका दिवसात किती नगरपालिका उडकायच्या माझी प्रांजळ इच्छा आहे काल मी इथं प्रचाराला आलो होतो माझी भावना होती की प्रत्येकाच्या जा प्रभागात जावं तुमची इच्छा पूर्ण करावी प्रत्येक मतदाराला भेटावं त्याला सांगावं तुमच्यासाठी मत मागाव पण त्या ठिकाणी वेळेच बंधन आम्हाला आढळत इच्छा असताना सुद्धा सगळ्या प्रभागात जाऊन त्या ठिकाणी प्रचार करता येत नाही म्हणून मी तुमच्या सगळ्या एक्केचाळीस नगरसेवकाची आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराची सुद्धा मनापासून माफी मागतो की मला पूर्ण शंभर टक्के वेळ त्या ठिकाणी देत आहे पण जितकं म्हणून शक्य असेल तितकं प्रामाणिक काम मी निश्चितपणे आपल्या सर्वांसाठी त्या ठिकाणी करत राहील आज एक चांगलं झालंय महाविकास आघाडी निवडणूक लढवत असताना सुद्धा भाऊंना मी म्हटलं मी आग्रह केला विश्वास भाऊंना की भाऊ म्हणलं लोकसभेत लोकांपर्यंत मशाल पोहोचले सोपन साहेबाच्या रुपाने विधानसभेच्या वेळेस सुद्धा मशाल प्रत्येक घराघरात पोहोचले आता ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीत सुद्धा लोकांना पुन्हा कन्फ्युजन मध्ये ता, न टाकता मी विनंती केली की, की पवार साहेबांचं जर काय आलं तर मी स्वतः पवार साहेबांना बोलतो पण आपण मशाल या चिन्हावर त्या ठिकाणी निवडणूक लढवावी आणि ती विनंती सुद्धा त्यांनी मोठ्या मला गमान आणि गंमत असे आहे की मशाल सोडून आता दुसरं काय बघायची आवश्यकता राहिलेली <laughs> अरे बाण घेतलाय बघू आता लढाई चालू आहे दुसरा कोण माणसं कशी आहेत आता ह्याच्याबद्दल फारसं विवेचन करायची आवश्यकता कसं असतंय आम्ही पुढारी जे असतो ते आम्हाला पुढाराला वाटतंय माहिती आहे तुम्हाला मांजर डोळ झाकून दूध पे बघा त्याला हे मी डोळे मिटले म्हणजे आखे जगाने डोळ पण आख जग बघत असते मांजराने डोळे मिटले म्हणून जगानं डोळे मिटलेले त्यामुळे आवड नसू न कदाचित असं वाटतय की आमच्याकडे लोकांचं लक्ष नाही आमच्या पायाच्या नकापासून आमच्या डोक्याच्या सा केसापर्यंत सामान्य माणूस आमच्याकडं अतिशय बारकाईनं लक्ष ठेवून असतो तुम्ही काय करता तुम्ही कसं वागता तुम्ही कशा पद्धतीनं त्या ठिकाणी कामकाज करता खरंही नाही आणि माणसाचे एक भाग असत की माणसाचा स्वभाव कधी सुद्धा बदलाय बरे आम्ही निवडणुकीत येऊ तो निवडणूक फार कमतरच असती सर कारण निवडणुकीत आल्यावर आमच्यात तासगात परिवर्तन होतय आम्ही प्रयत्न करीत असतो मतदारांनी म्हणायचं साहेब समुद्राची हवाखवाट ही थोडा समुद्र आणून घेतात ते उद्या आणतो होय येणार आहे का उन्हाळ्याच्या <laughs> हो दिवसात साहेब उटीला जसं थंड हवेचं ठिकाण आहे महाबळेश्वरला जसं थंड हवेचं ठिकाण आहे तसं जर आपल्या बार्शीत करता आलं थंड हवेचं ठिकाण बारशी तर बघा की जरा ती नाही नाही दोन दिवसात करतो माणसाचा मूळ स्वभाव बदलत नाही आणि प्रत्येक माणसानं केलेल्या कामाचा पाच वर्षाचा लेखा जोखा ही जनता त्या ठिकाणी ठरवत असते अभ्यास करत असते विवेचन करत असते आणि त्याच्या आधारे त्या ठिकाणी त्या खपटाच्या आड गेल्यावर बटल दाबत असते कशा पद्धतीची वागणूक कशा पद्धतीचं प्रशासन या ठिकाणी चालवलं गेलं हे आपण सगळ्यांनी अतिशय जवळून बघितले आणि म्हणून लोकसभेला त्याची परिणिती आली विधानसभेला त्याची परिणिती आली मला वाटते उद्याच्या दोन तारखेच्या मतदानाच्या माध्यमातन हॅट्रिक शंभर टक्के मशाल साधल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही आणि आम्ही सगळीच प्रामाणिकपणे <प्रावाद> <प्रावाद> <प्रावानिक> काम करणारी माणसं आहेत दिखावा करणारी कुणी होऊन नाही अलीकडे फार टूम आली सरकार आहे निधीच नाही आमच्या ताब्यात आहे आमचा पैसा आहे मला आपल्या सगळ्याला प्रामाणिकपणे विचारायचंय माझा खासदार निधी असो आमदार सोपर साहेबांचा आमदार निधी असो जिल्हा नियोजन समितीचा निधी असो राज्य सरकारचा निधी असो केंद्र सरकारचा निधी असो हा सगळा निधी म्हणजे पैसा कुणाचा आहे मी गोर्धनवाडीची जमीन कोणतर खासदार निधीला पैसे जमा करीत की नाही किती आहे माहिती माझी गोर्धनवाडी जमीन तुम्ही जीएसटी भरता तुम्ही इन्कम टॅक्स भरता कदाचित तिथं बसलेल्या माणसाला वाटत असेल यार माझ्याकडे इन्कम टॅक्स कुठला भरतो मी टॅक्स भरतच नाही पण कुठली का वस्तू माणसं पार्लेजीचा पुढा खरेदी केला तरी केंद्र सरकारची पन्नास टक्के जीएसटी राज्य सरकारचा पन्नास टक्के जीएसटी ठरलेला आहे पॅन्ट घ्या शर्ट घ्या कपडे घ्या साबण घ्या तेल घ्या काय बी घ्या हा काय बी माणूस वारल्यावर पोचवायच्या सामानानुधा जीएसटी आहे जीएसटी देऊनच जायचं चल सुट्टी मग पैसे कोणाचे आहेत जनतेचे मला सांगा तुमचा पैसा तुम्ही आम्हाला मत टाकून खासदार केलं तुम्ही आम्हाला मत टाकून आमदार केलं मी केंद्रातल्या सरकारसाठी मत केलं तिथं सरकार बनलं आमदार आमदारांनी राज्यातल्या सरकारसाठी बहुमताच्या आधारे मत केलं राज्यातलं सरकार बनलं आणि हे सरकार तुमच्याकडनं गोळा केलेला पैसा तुमच्यासाठी खर्च करतय मग आम्ही फुकटचं भूषण हानायचं काही कारण आहे का निधी असो कुठलं काय काम ते करणं माझं कर्तव्य जबाबदारी ती स्वीकारले मी केलीच पाहिजे आज एक चालू विरोधी नाही करणार तुम्हाला निधी अरे निधी काय तुमच्या बापाचा आहे का आणि <laughs> तुम्हाला आज सांगतो लोकसंख्येच्या प्रमाणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलंय त्या संविधानामध्ये इतकी शक्य आहे की उद्या नगरपालिकेत आता त्यांचं प्रशासक राज्य होत त्यांचे अधिकारी त्यांचे लाचारी करणारे अधिकारी त्या ठिकाणी प्रशासक म्हणून म्हणून होते तुमचं चाललं उद्या जनतेतनं निवडून आलेला नगराध्यक्ष जनतेतनं निवडून आलेले नगरसेवक जेव्हा तिथं बसतील तेव्हा कुणाची ही मजुरी चालणार नाही आणि बारशी शहराच्या लोकसंख्येच्या प्रमाणात निधी हा सरकारला त्या ठिकाणी द्यावाच लागेल कोणाचा पाप त्या ठिकाणी आढळू शकणार नाही मी खासदार झालो मला विचारलं म्हणलं मला मत टाकणाऱ्याच आहे मी खासदार आहे न टाकणाऱ्याचाही मी खासदार आहे आणि जितक काम मी मत टाकणाऱ्यासाठी करेन तितकच प्रामाणिक काम मत न टाकणाऱ्यासाठी सुद्धा करेन का तर मी त्या ठिकाणी ईश्वराला साक्ष ठेवून लोकसभेत शपथ घेतली कोणाशीही ममत्व भाव आकस भाव न ठेवता सगळे समान आहे असं समजून काय करीन काम आणि ते काम करत आलोय आज आपल्या सगळ्याच्या माध्यमातन मला आवर्जून सांगायचंय के बांधव आपल्याला माहित असेल ते मोरणी पासून आणि बार्शी बसून दारा शिवराज जागा कसं वाटत होत जुन्या रस्त्यानं खाड्या दापटा लगे की पहिल्यांदा खासदार त्याच्या घराण्याचा उद्धार पुन्हा आमदाराच्या होतं नाही आता कस आहे ना व्यवस्थित मला आपल्याला सांगायचं मी विरोधी पक्षाचा खासदार असताना सुद्धा ते लातूर या रस्त्याचं चौपदरीकरणाचा डीपीआर मंजूर झाला टेंडर फायनल झालंय पुढच्या दोन वर्षात या रस्त्याचं चौपदरीकरण होईल पूर्ण काम त्या ठिकाणी पूर्ण होईल हे मला आपल्याला आवर्जून या सभेच्या निमित्तानं सांगायचं फक्त तुम्ही त्या स्पीड ब्रेकरची मागणी करू नका काय हाऊस आहे म्हणता हाऊस आहे मी तर बोलतो वर्ल्ड रेकॉर्ड असत टीमवर निवडून निघालो आणि बारशी पोस्तोर यूज तर फक्त स्पीड ब्रेकर मापायची लय ना आला आहे तुम्हाला गाड्या स्पीड ब्रेकर समजून घ्या चौपदरीकरण झाल्यावर तरी त्यावेळेस त्या दैन वर वर्ग जपून बांधवानो मला आपल्या सगळ्याला सांगायचंय सुरत चेन्नईच सुद्धा आता जो की सागरमाला प्रोजेक्ट मध्ये बाहेर पडला होता त्याच सुद्धा आता मान्यता केंद्राच्या मंत्रिमंडळानं दिली आणि त्या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं खांडवीला त्या ठिकाणी एंट्री आपल्याला खांडवी पासन आपल्याला एक एंट्री पॉइंट त्या सुरत चेन्नईच्या ग्रीनफिल्ड हायवे साठी मिळणार आहे ते सुद्धा काम लवकरात लवकर पूर्ण होईल बरं अजून एक मला सांगा रेल्वे जी आहे रेल्वे ती केंद्र सरकारकडे असते का राज्य सरकारकडे जरा सांगा हो लोकांनी साहेब मी सोलापूर तुळापूर धाराशिवचं रेल्वे मार्गाचं काम पाठपुरावा करून चालू केलं आमदार काय मला सोडत नावच एक नारळ याच गटोड जायला काल तुळजापूरच्या लोकांना सुद्धा सांगितलं जरा तुझ्या आमदार साहेबाला समजू सांगावं म्हणलं ही लय ह्याच भान लिहून करायला बांधवान पनवेल जी गाडी आपली त्या ठिकाणी चलते त्या गाडीला बारशीत हॉट त्या ठिकाणी आपण मंजूर करून घेतला सुद्धा मला आवर्जून या सभेच्या माध्यमातून आपल्याला सांगावं लागेल सगळ्यात गंभीर जंगली रम्मी पे आवना यार कसा होता आणखा साहेब शेकडो कुटुंब बेशिराब झाली या जंगली रम्मीच्या नादीला मी एकमेव खासदार होतो कि जेणे या जंगली रम्मीचा विषय त्याच्यातली दहाता एका जीसीबी चालकानं स्वतः आत्महत्या करून त्याच्या गरोबर पत्नीची हत्या करून विष देऊन हत्या केली एका लहान गावाची हत्या केली आणि स्वतः घरपस लावून आत्महत्या केली फक्त जंगली रमीमध्ये पैसे हरल्यामुळे ही वस्तुस्थिती मी आश्वनी वैष्णव मंत्री आहेत केंद्राचे त्यांना लक्ष आणून दिली लोकसभेत हा विषय वि मांडला आणि मी विरोधी पक्षाचा खासदार असताना सुद्धा केंद्र सरकारनं ऑनलाईन गेमिंग एक वर बंदी आणली भागवान <प्राणी> आपण बघितलं असेल की आपल्या इथल्या पुरवठ्याचा कसा खेळखंड बाजारलाय लोकांतन निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीची गरज काय असते मला वाटतं मागच्या चार पाच वर्षाच्या प्रशासक राज म्हणून तुम्हाला कळाला असेल कि नल्लीतला नगरसेवक किती महत्वाचा असतो आणि जनतेतनं निवडून आला नगराध्यक्ष किती महत्वाचा असतो हाय का नाही हाय का नाही म्हणून आता तुम्ही निश्चिंत राहा मी एवढंच सांगतो की आदरणीय सोपाल साहेबांच्या नेतृत्वाखाली कुठल्याही चुकीच्या पद्धतीच काम त्या नगरपालिकेच्या माध्यमात होणार नाही तुमच्यासाठी आवश्यक असणार समाजासाठी हिताच असणार समाजाच्या उपयोगाला पडणार अशाच पद्धतीचं काम आदरणीय सोपन साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या नगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल आणि खऱ्या अर्थानं मला एक गोष्टीचा अजून आठवण करून द्यायची की लिंगायत समाजाची कित्येक वर्षाची एक मागणी होती की प्रमुख मागणी कि लिंगायत समाजाला धर्माचा दर्जा मिळावा म्हणून साहेब तो सुद्धा विषय लोकसभेत मांडणारा मी एकमेव खासदार आहे आपण निवडून दिलेला हे सुद्धा मला आवर्जून या ठिकाणी या सभेच्या निमित्तानं सांगायचंय अनेक विषय आहेत के विषय आहेत आता बांधवानो खऱ्या अर्थानं प्रत्येक ह्याच्यात आपला सगळ्यांनी आता उद्याच्या तीन तारखेला हाट ती म्हणून मी बॉल टाकीत असतो फुगाट भाकर जिरवी आणि माझं एकच मत आहे ही सगळे कॅमेरे कदाचित बंद पडतील ओ हि जे कॅमेरे आहेत का कदाचित बंद पडतील घोटाळा होईल पण वरून चोवीस तास रेकॉर्डिंग करणारा भगवंताचा कॅमेरा सारखा चालू आहे <प्राथ> तेवढ्या कॅमेऱ्याकडे फक्त लक्ष ठेवून काम करा तेवढ्या कॅमेऱ्याकडे कर लक्ष ठेवून वागा कारण त्या कॅमेऱ्यात तुम्ही केलेलं पाप ही रेकॉर्ड होते हैं, त्या कॅमेऱ्यात तुम्ही केलेलं सुद्धा रेकॉर्ड होते आणि पुण्यापेक्षा माप वाढलं की आपण लोकसभेला बघितलंय कसा झाला त्याच पद्धतीनं आपण विधानसभेला बघितलं सुपडा कसा झाला आणि त्याचीच पुनरावृत्ती उद्याच्या दोन डिसेंबरला काय होणार आहे सुपणा होणार का नाही करणार का नाही आणि आता एक तुम आहे मी बघतोय आता काय झालंय कालच बघितलं असं साहेब नितेश राज्यांच्यात कळवंडी चालू झाल्यात आता बाहा बा पैसे वाटायला जो इथला काय आकडा फुटला का नाही

नऊचाळीस झाली ते एक मिनिट फक्त आगाव दोन हजार रुपये फुटला किती वर्षासाठी पाच वर्षासाठी एका वर्षात किती दिवस आहेत पाच वर्षाचे गेलं गरीब मोबल सगळं हा बस नशील मी आता माझ्या मी हातानच करायला खरं तुम्ही चुकीचं सांगायला मला बऱ्या तीनशे पासष्ट गुणवले पाच अठराशे पंचवीस अठराशे पंच पंचवीस दिवसासाठी किती हजार आहेत दोन हजार तर एका दिवसाला किती काय काय <laughs> <laughs> पंचवीस दिवसाला किती हजारांना भागावं लागेल आपल्याला दोन हजार भागीले थांबा रे रुपया दिवसाला काय येत आहे माय सांग तरी दिवसाला एक रुपये आठ पैशासाठी मती घायचं का मी तर असं म्हणेन पैशाचा नात करून कोण आपलं मत विकत घेऊ पाहत असेल तर त्याचा मात जरवायची सगळ्यात मोठ माध्यम कुठलं प्रचंड पैसे घ्यायचे असा पाडायचा असा पाडायचा कि पैसे वाटायचे त्याला कुठले पाहिजे ठरलं <स्था> <थलो> उद्याच्या <वाद। स्था> <थलो वाद। स्था> दोन तारखेला चिन्हल मला आणून आण कुरुडवारी कुरडवारी मार्गे आज मी रेडिओ सुरू करू मी तसला समुद्र आणून देतो म्हणणारा ना पुढारी नाही आपल्या जन जी होत आहे ती करायचं जी केलं ती सांगायचं नाहीतर पुन्हा म्हणजे मी तसलेच नाही घेतलं आलं का छे छी थी। सगळं बघा मी हा मी पूर्ण माहिती घेतो आणि जर चालू करता येणं शक्य असेल का मतदान आहे म्हणून सांगायचं नाही ही शक्य झालं तर शंभर टक्के प्रामाणिकपणे प्रयत्न करून चालू करेल पण आधी मला द्या असो उद्याच्या दोन डिसेंबरला वर नगराध्यक्ष पदासाठी चिन्ह आहे खाली दोन चिन्ह कोणचे आहेत तिनी मसालीची बटन दाबून त्या ठिकाणी मसालीची हॅट्रिक चिंता केला करण्यासाठी आणि विजयोत्सव साजरा करण्यासाठी तयार राहा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र